नमस्कार, चला आज आपण पाहणार आहोत लसुणी चटणी. ही चटणी ना खायला एकदम मस्त लागते. कोणतीही भाजी केली नसेल किंवा तुम्हाला असंच काहीतरी चटपटीत खाण्याचं मन जर झालं असेल तर आवर्जून ही चटणी करा. आठ ते दहा दिवस छान अशी टिकते आणि चवीला म्हणतात तर एकदम भारी लागते. तर आता मग सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला घ्यायची आहे तर ब्याडगी मिरची. तर पहा आपण मिरची घेतलेली आहे शंभर ग्राम. आता काय करायचं, त्या मिरचीला आपल्याला भिजत घालायचं आहे. आता भिजत मी जास्त वेळ घातलेला नाही, कारण याच्यामध्ये गरम पाणी घालून घातलं ना तर की वीस ते पंचवीस मिनिटामध्ये छान अशी भिजल्या जाते. तुम्हाला जर गरम पाणी घालायचं नसेल किंवा वेळ जर असेल तुमच्याकडं पुरेसा तर काय करा, रात्रीच्या वेळी घातल्या ना सकाळी एकदम छान अशी फुलून होते. किमान सात आठ तास तरी भिजत घाला, छान अशी भिजल्या जाते. किंवा गरम पाण्यामध्ये वीस मिनिटामध्ये भिजून तयार होते. तर गरम पाणी इथं मी घातलेलं आहे. मिरचीच्या वर येईल इतकं आपल्याला पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घालून झालं की असंच याला आपल्याला झाकून बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत काय करायचं आहे, आपल्याला लसूण सोलून घ्यायचं आहे. तर आपल्याला लसूण बी तेवढाच पाहिजे, जेवढ्या प्रमाणामध्ये मिरची आहे ना तेवढ्याच प्रमाणात लसूणसुद्धा घ्या, म्हणजे चवीला एकदम छान असं लागते. तर पाहू शकता तुम्ही एकदम सुटसुटीत आपण हे लसूण सोलून घेतलेलं आहे. आता लसूणसुद्धा आपण शंभर ग्राम घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला मिरची आपली छान भिजली पूर्णपणे होईल तेवढं त्याचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. हे पाणी बिलकुलही वापरायचं नाही, नाहीतर करवट अशी चव लागते त्याची. तर पहा एकदम कोरड्या मिरच्या केल्यात आणि त्या ह्या मिक्सरमध्ये थोड्याशा जाडसर आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीच्या तुम्ही पाहू शकता. हलकंसं एक ते दोन मिनिटासाठी आपण याला फिरवून घेतलं आहे मिक्सरमध्ये. आता काय करायचं, त्याच्यामध्ये घालायचं आहे लसूण. सुरुवातीला सुद्धा घालू शकता, पण एकदम बारीक असं आपल्याला याची पेस्ट करायची नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. पहा या पद्धतीनं. तर छान तुम्हाला जर लागलं तर याच्यामध्ये एखादी चम्मच तुम्ही पाणी घालून घेऊ शकता, नाही तर थोडं थोडंसं याला हलवत असंच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर पहा एकदम छान अशी पेस्ट झालेली आहे. आता काय करायचं आहे, त्याला आपल्याला फोडणी देऊन घ्यायची. तर तेल इथं थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे जास्त दिवस टिकते. ते तर सहा माप मी तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरं. तर दीड ते दोन चमच मी जिरं घातलेलं आहे. अगदी थोडंसं त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे, अर्धा चमच घाला, म्हणजे पचायलाही सोपं राहतं आणि चवीलासुद्धा छान लागतं. आता हे दोन्हीही फुलून झाले की याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आपण जी चटणी तयार केली ना ती. आता ही चटणी याच्यामध्ये घालून छान असं याला आपल्याला तेलामध्ये मिसळून घ्यायचे आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आता तेलामध्ये ही मिसळून झाली, छान आपल्याला तेल सुटू द्यायचं आहे. तोपर्यंत याला असंच वर ठेवायचं आहे, हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, म्हणजे इथं मी दोन चमच इतकं मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त जर लागत असेल तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घालू शकता. आता दोन चमच मीठ घालून आपण छान याला परतून घेऊता. असंच आपल्याला लगेचच याला काढून घ्यायचं नाही, छान याची टिकण्याची क्षमता वाढते. हे आठ ते दहा दिवस छान टिकते. त्याच्यामुळं काय करायचं आहे, तर पाणी जोपर्यंत आटणार नाही ना, पाण्याचा अंश जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत आपल्याला याला वर ठेवायचं आहे. अधूनमधून याला हलवत राहायचं. छान कडेनं तेल सुटलं की नाही मग काढून घेऊता. तर पहा, त्याच्यानंतर आपण इथं व्हिनेगर वापरलेला आहे. दोन चमच व्हिनेगर घालून घेतलं आहे. तर तुम्हाला व्हिनेगर जर नसेल तर तुम्ही इथं लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. एक आखा लिंबाचा रस इथं घालून घ्या, म्हणजे छान टिकते आणि चटपटीत चवसुद्धा छान लागते. तर पहा, व्हिनेगर घालून घेतलं की अजून आपल्याला याला दोन ते तीन मिनिटासाठी असं तेल सुटूजेपर्यंत ना हलवून घेऊन हे गॅसवरच ठेवायचं आहे. अधूनमधून याला हलवत राहायचं, म्हणजे छान असा सुरेख तिला कलर येतो आणि खालीसुद्धा तळाला लागणार नाही. तर पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा कलर आलेला आहे. एक आठ ते दहा मिनिट लागू शकतात पूर्ण आपली प्रोसेस ही व्हायला आणि चटणी तयार व्हायला. तर दहा मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आपली ही चटणी तयार झालेली आहे. फार कमी वेळ लागतो आणि ही आठ ते दहा दिवस अशीच ही चटणी टिकते. तर पाहू शकता अशीच आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. छान थंड होऊ द्यायची, नंतर एका बरणीमध्ये भरून अशीच ही ठेवून द्यायची. फ्रीजमध्ये ठेवल्या तर खूप छान, नाहीतर असं बाहेर जरी ठेवल्या तर आठ दहा दिवस हिला काहीही होणार नाही, अशाच अशी ही चटणी टिकते. तर या पद्धतीची ही लसूण चटणी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे.